नमस्कार मित्रमंडळींनो, सकाळची वेळ आहे, सकाळचे 7 वाजलेत आणि अंगण सगळं झाडून झालं आहे. आज रविवार आहे, मुलांना सुट्टी. बापू एकटा सुटला का तू आज? राधा उठली नाही? नाही. अंगण सगळं स्वच्छ झाडून झालं आणि इथं शेंगाचा कागद घातलेला तसंच आहे शेंगा. गुरांची झाडलोट झाली आहे, धार पण काढून झाली. आता वैरण टाकायची मुरघासाची. तर आता चालली मुरघास आणायला माझ्यासोबत. हा येतो तर कॅरेट घेऊन आली आता मुरघासाच्या बॅगेपाशी, मुरघास काढून घ्यायचा आहे. तर आता गुरांना सगळे मुरघास ठेवून झाला आता. आता शेळीला मका ठेवायला जायचं आहे. शेरडांना मका ठेवली आता. आता ह्याच्यात एकदा वैरण आणून टाकली की झालं शेरडांचं. ठेवून झाली आणि इकडं शेरडांना वैरण काढते ते ह्यांनी थोडंसं चगाळ.
सगळं नाही का, गवत म्हणावं.
गवत, हां गवत गवत काढून घेते ते. नेऊन टाकते मी आता शेरडांना लगेच. मका झाले ठेवून आणि आता गवत पण टाकले शेरडांना. शेरडांचा बिनगुरी झालं दुपारपर्यंत. चला आता बाकीची कामं करून घेऊ. काय सकाळी 7 वाजल्यापासून ऊन पडले चांगलं कडक. माळव्यामध्ये जरा चगाळ झाले, सगळं काढून घ्यायचं आता आपल्याला. पण भुईमुग निघल्याशिवाय नाही. आजचा दिवस आहे भुईमुगाच्या शेंगा काढायचा. हो झाली, चहा ठेवते आता थोडासा. इथं चहा ठेवला आहे आता. चहा आणि पावाचा नाश्ता करायला बसले आज सकाळ सकाळ. करून झाला आणि इथं 8 वाजता पाण्याची लाईट आली. लावलं आहे पाणी भरायला, वाल फिरवलं आहे बाथरूमवर. आता इकडला ही एक बॅलर भरायचा, वरचा बॅलर भरायचा, मग प्यायचं पाणी भरून घ्यायचं आहे आपल्याला. सकाळ सकाळ मुलांची शाळेचे कपडे आणि ह्यांचे कपडे धुवून टाकली होती लवकरच. अजून दुसरी कपडे धुवायची ती. ऊन पडले चांगलं आज. बॅलर भरून झाला आहे आता आणि इथं खालच्या बॅलरमध्ये लावले पाणी भरायला. आता खालच्या बॅलरमध्ये पाणी भरत भरत आपल्याला प्यायचं पाणी भरून घ्यायचं आहे. चला, ऊन पडले, कपडे धुवून झाले. आज भरपूर कपडे होते. आता म्हशीला पाणी दावायला आणले आता इकडं. आज सुट्टी आहे, रविवार. राधा घरी आहे आज.
मशीनला तिकडे नेऊन बांधले पाणी धावून. आणि इकडं गाईंना बादलीनेच पाणी धावते, कारण का लय पेत नाही त्या. त्यांचं सगळं भरून बघून झालं आणि आता मी आले तर जेवण करायला. चला बघूया काय केली भाजी. इथं भाजी केली गवारची शेंग. 11 वाजले ते आणि निघालोय खाली भुईमुग काढायला. आणि आज हाय, राधा पण येणार आहे आज खेळा.
पाणी हाय.
शेंगा का थोडा येतील माझ्यासोबत आज?
हो.
हा, तोडू लागते ना? ये उपटू लागती? उपटत नसते तर का तुला? हा का उपटते ते का? नाही उपटत का? तू शेंगा गोळा करो खाली राहिलेल्या.
वाटतं मला.
हा.
नाही वाटत.
नाही का नाही उपटत? मग बघ बरं, हा का नसते तर उपटत तुला?
की.
उपटते का? लगा उपटलं की तुला. वाजले ते, उपटून घेतले ते शेंगा. आणि आता राधा तोडते काय? काय सांगत होती का?
खरेन रानात होता आपल्या.
हां.
तो इथं बसलेलं गपचूप गुणाने.
हां. हां.
आणि कोणता खवळा लागतो.
हां.
पळत पळत गेलो, आपल्या रानात शिरलेलं, वाटून झालेलं.
हो.
मग आम्ही पकडायला गेलो तर काय आपल्या रानात गेलं.
गेलं वय?
हा, तिकडल्या रानात.
तिकडं रानात गेलं काय?
हा, मग तिघ जण.
पिल्लू होतं का हरिण होतं मोठं?
पिल्ल होतं थोडस मोठं.
तेवढं होतं काय?
हा, आणि सगळेजण ती मागचा शंभूचा बाप्या आणि पिल्या आणि त्यांचा पप्पा आणि माझा पप्पा आणि मी एवढे जण पकडायला गेलो, गवलीच नाही.
हां. हां. हा. गवलं नाही का तुम्हाला? कसा गवन ग?
छोटा असतं नाही ग एवढं.
हां.
मग गवतोय लगेच.
होय.
आम्हाला एक छोट एवढंस हरण गवलेलं, ते बी तेवढंसच हरण होतं. मग गवलं पुन्हा.
होय.
आणि गवलं ना त्याने पळूनच गेलं हातात निसटून.
पडले मुलं गेली तिथं आंब्याखाली सावलीला खेळायला. आज सुट्टी आहे रविवार असल्यामुळं. काय खेळता र? होय र, काय खेळता? भांडीगुंडी. तू काय दमली काय शेंगा तोडून? शेंगा तोडून दमली? हा, खाल्ल्या वय तोडून. बर, खेळा खेळा. शेंगा तोडायला.
हा.
शेंगा तोडायला चालायचे रे माझ्या. तुम्ही तोड लागतं का नाही मला?
लागतो की.
कधी लागा तोडायचं मग?
राधे सोबत. राधे राधे बघू काय करते. थांबा, राधेकडे जातो मी.
राधा, इकडे काय करते का तू? थोडासा मीठ. काय काय बनवते? इडली सांबर. इडली सांबर.
ते शेंगा झाल्या आणि कागदावर पसरून घेतले ते. आता तच उपटलेलं वेल झालं सगळं, आता उपटून घ्यायचं आता. भरपूर आलतं आणि मी घरी गेलते, वाळलेली सगळी कपडे काढून आली आहे. आता थोडं पाणला येताना गुरांना वैरण टाकायची तीनची, 3 वाजले ते आता. तर इथं अर्धी पाटी झाली आहे. आता वेल सगळं भरते ह्याच्यामध्ये तडपमध्ये. चला, आणि गुरांना वैरण टाकून येते. पावसाचं थोडं थोडं शितोडं यायला लागले. शेंगा झाकून ठेवल्या सगळ्या, गुरांना वैरण टाकून झाली. चला आता. पाऊस चालू झाला चांगला. शेंगा बरं झालं झाकून ठेवले त्या, नाहीतर भिजले असते सगळ्या शेंगा. चला, आता मी पण चालले घरी. पावसात भिजाय नको उगाच. पाऊस यायला लागला म्हणून आंब्याखाली थांबली. आणि इथं बघा सीताफळाला सीताफळं लागले, ती मोठी मोठी झाली ती. हे बघा. आणि तिथं बघा एक मोठं लट झालेलं पाखराने खाल्ले. लय मोठं झालं सीताफळ, ती पाखराने खाऊन टाकले. आता भरपूर सीताफळ छान लागले ते. आणि शी बघा साबुदाण्याचं झाड आहे. पाऊस. चला आता खाली जाऊया. 6 वाजले ते आणि इथं शेंगा झाकून ठेवलंय. इथं उन्हामध्येच पाऊस यायला लागलाय. हे बघा, तुम्हाला दिसतंय का पाऊस येतोय? दोन सारे थोडे थोडे राहिलेत आपले, काढून घ्यायचं तेवढा. दिवस मावळून गेलाय, 7 वाजले आहे. इकडं चिमण्यांचा किलबिलाट चालू झालाय. दिवस मावळा की आपापल्या घरट्याकडे जाते ती, सगळेजणांना गोळा करते ते आवाज मारून. आणि इथं आपला हा शेवटचा वेल आहे. आता दिवस मावळून गेलाय, घरी जायचं आता.
भरले आता पिशवीमध्ये, जायचं आता घरी घेऊन. शेंगा घरी आणले ते. तुम्ही कुठे गेलता बरं?
कटिंग करायला.
कटिंग करायला. तर आज रविवार होता, सुट्टी. मुलांची केस वाढली होती, कटिंग करून आले ती मुलं. आणि राधा गेली, कुठे गेली राधा माहिती आहे का तुम्हाला?
माहित आहे.
कुठे रे?
ह्याला गेली.
हां.
काय म्हणतात त्याला?
तिकडं.
वटी वटी.
तिकडं कार्यक्रमाला गेलेलं आहे वटी भरणाला. तर सोळकं आहे लग्न त्या दिवशी झालेलं भावकीचं, ते आज सोळकं आहे. तर तिकडं आत्या आणि राधा गेली ती आणि ही कटणीला गेली ती. चला आता थोडीशी वैरण आणून टाकते, शरडांना वरडायला लागली ती. इळा नव्हता ना, ते येतानाच घेऊन यायची होती. काही टाकली होती गिनी बॉल भरपूर, आत्तापर्यंत गेलं. त्यांनी काय धनुरा खाल्ला नाही, धनुरा पण होता त्यात, ह्यांनी काढून टाकलेला. आणि आता अजून थोडीशी टाकली वैरण की मग भागते त्यांचं. चला जाऊया आपण आता वैरण आणायला. थोडीशी गिनी गोल सकाळी लय टाकलं होतं, पण आता टाकायचं आता. इथली काढायची गिनीगोलाची वैरण शेजणी. चला काढूया. वैरण काढून झाली आता, एक मोठा लट कवळा काढला आता. चला नेऊन टाकूया.
तर वैरण टाकून झाली आता सगळ्या शेरडांना खायला लागले आता. आता पाटीत पाणी आहे का बघू आपण. तर पाटीत काहीच पाणी नाही, पाणी भरू आपण. सगळं बघून झालं आणि इकडं हिटर भरून घेते आता. हिटर लावलं भरायला, म्हणजे सकाळी लवकर पाणी तापतंय मुलांना शाळेत जायला. उद्या सोमवार आहे. हो, बसला आता अभ्यास करायला. अभ्यास करतो, कशाच करतोय?
इंग्लिश.
इंग्लिश. तर अभ्यास आलता, अभ्यास करायला लागला आता. आणि राधा आली. कुठे गेलती?
खायला.
खायला लगा?
जेवण करायला तिकडं.
जेवण करायला गेलती, कार्यक्रमाला गेलती म्हणायचं असतं ग.
कार्यक्रम.
काय काय जेवण केलं?
भात.
हां.
आमटी.
हां, कशाची होती?
आमटी बटाट्याची.
होती वय. अजून?
अजून म्हणलं तर भात.
हां.
आमटी.
हां.
चपाती.
हां.
लाडू छोट.
छोटं लाडू.
हा.
हां.
आणि आईस्क्रीम.
आईस्क्रीम लका बरंच होतं होय.
काय काय होतं?
बर.
कुल्फी आलता.
बर.
तिघ जण खेळायला घेतले, राधा मागचे आणि गौरी, एवढे जण घेतलेले खेळायला.
तुम्ही तिघी जणी होता हो काय?
मग.
गौरी, राधा, तू. बर. स्वरा होती का नव्हती?
स्वरा होती.
होती का?
तिचंच घर आहे की ते.
होय.
हा.
बर. तू गावात गेलता, तू काय काय खाल्लं रे? बरंच काय काय खाल्लं का नाही?
भेळ.
तशी राधा पण खाऊन आली बाहेर जाऊन हा?
भेळ, भेळ, पाणीपुरी, वडापाव आणि बटाट्याचं हे.
वडे.
बाहेरचं खायचं नसता.
होय.
बाहेरचं नुसतं खायचं, जे आतलं खायचं. आम्ही बाहेरचं नाही खाल्लं, आतलं खाल्लंय. कुल्फी नाही खाल्ली.
बाहेरचं तर सामान होतं ना?
हा.
बाहेरचं तर सामान होतं ना?
बर बर.